अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत कोल्हापुरातील तपोवन मैदानावर सतेज कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. गतवर्षी शेतकऱ्यांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभलेल्या या प्रदर्शनाबद्दल शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता लागून राहिली आहे. सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील यांच्या हस्ते पूजन करून प्रदर्शनाच्या मंडप उभारणीला आज सुरुवात करण्यात आली.
आमदार सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांपर्यंत शेती आणि शेतीपूरक व्यवसायाची अद्ययावत माहिती पोचावी या उद्देशानं गेल्या वर्षीपासून सतेज कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतंय. पहिल्याच वर्षी या प्रदर्शनाला शेती क्षेत्राशी संबंधित उत्पादक आणि सेवा पुरवठादारांसह शेतकऱ्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला. प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरत असल्यामुळे त्याच्या आयोजनात सातत्य ठेवण्याची घोषणा आमदार सतेज पाटील यांनी गतवर्षी केली होती. त्यानुसार यावर्षी तपोवन मैदानावर अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील शेतकऱ्यांना या प्रदर्शनाबद्दल उत्सुकता लागून राहिली आहे. आज प्रतिमा सतेज पाटील यांच्या हस्ते मंडप उभारणीच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रदर्शनासाठी प्रशस्त सत्तर हजार चौरस फुटांचा मंडप उभारण्यात येणार आहे. यामध्ये खतं, बी बियाणं, कृषी अवजारांच्या उत्पादक कंपन्या, पुरवठादार, शेतीपूरक व्यावसायिक, सेवा पुरवठादार यांचे स्टॉल असणार आहेत. रसायनमुक्त सेंद्रिय गुळाच्या विक्रीसह शेतकरी ग्राहक थेट विक्रीसाठी स्वतंत्र दालनांचा प्रदर्शनात समावेश असणार आहे. या प्रदर्शनात वैशिष्ट्यपूर्ण पशुपक्ष्यांचाही समावेश करण्यात येणार आहे. प्रदर्शनाला लाखो शेतकरी भेट देणार असल्याच्या पार्श्वभूमीवर सर्व दक्षता घेण्यात येते. मंडप उभारणीच्या शुभारंभावेळी माजी महापौर नगरसेविका अश्विनी रामाने, नगरसेविका प्रतीक्षा पाटील, कळंब्याचे सरपंच सागर भोगम, उपसरपंच सुहास जंगम, माजी नगरसेवक मधुकर रामाने, सामाजिक कार्यकर्ते युवराज गवळी, ग्रामपंचायत सदस्य उदय जाधव, धीरज पाटील आदी उपस्थित होते.